आणि त्यामध्ये सद्यस्थितीमध्ये दहा जणांवरती कारवाई केलेली आहे दहा जण आहेत ते सर्व ता तलाठी महसूल अधिकारी आहेत आणि त्यांच्या रकमा आहेत त्या साधारणतः एक कोटीच्या जवळपास या रकमा आहेत सर त्या अनुदानाच्या चौकशी आणखी अहवाला ती ज्यांच्यावरचे दोष होते त्यांच्यावरती ती निलंबनाची कारवाई होती की किती संख्या आहे कोण लोक आहेत की यापुढे देखील अशा स्वरूपाची कारवाई होऊ शकते का यापेक्षा अजून काही वेगळे एकूण अनुदान वितरण जे होतं ते साधारणतः चारशे साडेचार कोटीचं चा हे मागच्या दोन हजार बावीसपासूनचं होतं आणि त्यापैकी समितीने जी प्रथमदर्शनी रक्कम आता फिक्स केलेली आहे की अपारित रक्कम ती पस्तीस कोटी आहे आणि सात कोटीची त्याच्यामध्ये वाढ होती आहे आणखी त्याच्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये काही डॉक्युमेंट क्रॉस चेक करण होतं तर साधारणतः ही चाळीस कोटीपर्यंत ही एकूण अपारीत रक्कम निश्चित होते आणि त्यामध्ये सद्यस्थितीमध्ये दहा जणांवरती कारवाई केली आहे दहा जण आहेत ते सर्व ता तलाठी महसूल अधिकारी आहेत आणि त्यांच्या रक्कम आहेत त्या साधारणतः एक कोटीच्या जवळपास ह्या रकमा आहेत आणखीन दहा ते पंधरा जण आहेत ज्यांना सोमवारी काही कागदपत्रं परत दाखल करण्यासाठी संधी देण्यात आली आहे रक्कम कमी असेल किंवा काही त्यांच्या कार्यभाराबद्दल हे होते की अर्धा कार्यभार त्यांच्याकडे होता आणि अर्धा कार्यभार इतर अधिकाऱ्यांकडून होता त्यामुळे ती रक्कम जी आहे ती बायफारकेट होती दहा होते तर ते त्यांना संपूर्ण संधी देण्यात आली होती रक्कम जास्त होत्या आणि सुरुवातीपासून त्यांना हे खुलासा विचारला होता त्यांच्यावर कारवाई झालेली आहे दहा ते पंधरा जण आणखीन जे आहेत तर त्यांचे खुलासे सोमवारी आल्यानंतर त्यानुसार त्यानुसार खुलासानुसार त्याच्यावर कारवाई होईल त्याच पद्धतीनं तहसील स्तरावरतील जे कर्मचारी असतील तिथले जे अधिकारी असतील त्यांचे देखील खुलासे मागवण्यात आलेले आहेत तहसीलदार आहेत त्याच पद्धतीनं तिथले कर्मचारी नायब तहसीलदार ऑपरेटर क्लर्क यांचे देखील खुलासे मागवण्यात आले आहेत आणि त्यांच्यावरती देखील योग्य प्रशासकीय कारवाई येत्या काळामध्ये करण्यात येईल इतर सद्यस्थितीमध्ये प्राथमिक तपासणी चालू आहे परंतु जो प्रकार आंबड घनसावंगीमध्ये होता त्या पद्धतीचा प्रकार आणखीन जे इतर दोन तालुके तपासणी झाले आहेत तेवढा समोर आलेला नाही आहे समिती अंतरिम अहवाल एक आठवड्यामध्ये देणार आहे जे स्केल होतं ते याच दोन तालुक्यामध्ये जास्ती होतं असं एक निदर्शनास येतं इतर तालुक्यांमध्ये काही प्रकार असतील तर ते देखील समितीच्या मार्फत जेव्हा अहवाल येईल त्या पद्धतीने याच ग्राउंडवरती कारवाई करण्यात येईल सर एकूण या कारवाईमध्ये किती ग्रामसेवक किती तलाठी आणि किती कृषी सहायकांचा समावेश जे एकूण तलाठी आहेत तर त्यांचा आकडा साधारणतः पस्तीसच्या जवळपास जातो त्यामध्ये काही जणांच्या अमाऊंट या कमी होत आहेत काही जणांचं म्हणणं आहे की दुबार जे झालं तर ते टेक्निकल इशूमुळे झालेलं आहे दोन हजार बावीसला जेव्हा हे पोर्टल आलं होतं तर काही शेतकऱ्यांच्या पहिल्या ज्या टप्प्यात दिले गेले होते पैसे त्यामध्ये दुबार जे होते तितकाच जर त्यांच्या पुरता विषय असेल तर त्यांच्यामध्ये ती रिकव्हरी करून आपण त्यांना निलंबनाची कारवाई न करता इतर कारवाई करायचं का हा सद्य समिती तपासत आहे परंतु नंतर जे दोन हजार तेवीसला दोन हजार चोवीसला पोर्टल सुस्थितीमध्ये होतं जेव्हा व्यवस्थित चालत होतं तेव्हा जो गैरप्रकार केलेला आहे असे साधारणतः आणि रक्कम देखील जी मोठी आहे अशा पद्धतीने सव्वीस तलाठी त्याच्यामध्ये आयडेंटिफाय केले होते कृषी सहाय्यक जे आहेत आणि ग्रामसेवक तर याच्यामध्ये कृषी सहाय्यक पंधरा कृषी सहाय्यक आहेत आणि आठ ग्रामसेवक आहेत दहा ग्रामसेवक आहेत परंतु त्यांच्याकडचा जो कालावधी आहे तर तो कृषी तो सहायकांचा दहा पंधरापैकी दहा जणांचा मॅच होत नाही तर साधारणतः पाच एक कृषी सहायकांचे खुलासे त्याच्यामध्ये असतील आणि ग्रामसेवक देखील तितकेच पाचच्या संख्येमध्ये त्याच्यामध्ये असणार आहेत ती। तुम्ही वारंवार विनंती केली होती त्यांना केलं तर चौकशी बरेचशा आहे की तुमच्या चौकशीला केराची टोपली दाखवली निलंबनाच्या ती देखील शास्ती विचाराधीन आहे आणि सद्यस्थितीमध्ये मागचा जेव्हा समितीचा अहवाल येणार होता तर त्यापूर्वी काही तलाठी ते उपस्थित नव्हते आणि सक्त सूचना दिल्यानंतर जवळपास सर्व तलाठी आता त्याच्यामध्ये उपस्थित झालेले आहेत आणखीनी पाच तलाठी आहेत जे उपस्थित नाहीये त्यापैकी एक आहेत ते दीर्घ काळासाठी अनुपस्थित आहेत सर्व्हिसमधून